श्रावण महिन्यात अनेक जण उपवास करतात, तर या पवित्र महिन्यात उपवासाचे देखील नियम आहेत जे आपण पाळले पाहिजेत. चला तर मग जाणून घेऊया श्रावण महिन्यात उपवासाचे कोणते नियम आहेत, श्रावण महिन्यात उपवास नक्की कसा करावा याविषयी सविस्तर. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही सुद्धा श्रावण महिन्यात उपवास करत असाल तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. श्रावण महिन्यात पाळल्या जाणाऱ्या नियमांमध्ये सगळ्यात पहिला नियम म्हणजे व्रत प्रामाणिकपणे पाळलं पाहिजे आणि सगळ्या पूजा विधींचं काटेकोरपणे पालन केलं गेलं पाहिजे. महिन्याच्या प्रत्येक सोमवारी लवकर उठावे, स्नान करावे, घर स्वच्छ करावं, घरामध्ये गंगाजल शिंपडावं, घराच्या ईशान्य दिशेला भगवान शिवशंकरांची मूर्ती किंवा चित्र किंवा पिंड स्थापित करावी आणि त्यांना बेलपत्र, चंदन, धतुरा, भांग, गाईचं कच्चं दूध हे सगळं अर्पण करावं. पूजाविधी झाल्यानंतर भगवान शिवशंकरांची आरती सुद्धा नक्की करावी. उपवास करताना स्वतःला झेपेल त्या प्रमाणात उपवास करा. फलाहार करू शकता, फळं खाऊ शकता. श्रावण महिन्याच्या पवित्र महिन्यात सोमवारी उपवास करताना उपवासाच्या आहारात नट्स, फळं, दूध, लोणी यांसारखे दुग्धजन्य पदार्थ तसंच राजगिऱ्याचा समावेश करू शकता. शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी दिवसभर पाणी, दूध, ताक, ताजं ज्यूस प्या. त्याचबरोबर श्रावण महिन्यात जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा त्या स्वयंपाकामध्ये साधं मीठ वापरण्याऐवजी खडे मीठ वापरा किंवा सैंधव मीठ वापरा. काही चुका आहेत ज्या श्रावण महिन्यात चुकूनही करू नका. त्या चुकांमध्ये पहिली चूक म्हणजे भगवान शिवशंकरांची पूजा करताना केतकीची फुलं आणि हळद वापरण्यास मनाई आहे. त्याचबरोबर श्रावणासारख्या पवित्र महिन्यामध्ये कांदा, लसूण, मसाल्याचे सेवन टाळावे. मोहरीचं तेल, मसूर डाळ, वांगी, तिळाचं तेल यासारखे पदार्थ सुद्धा खाऊ नयेत. याशिवाय मांस, अंडी, मद्य, तंबाखूचं सेवन सुद्धा श्रावण महिन्यामध्ये करू नये. सात्विक आहार घ्यावा. जर तुम्ही सोमवारी उपवास करत असाल तर संध्याकाळी आरती करून मगच जेवण करा. त्याचबरोबर बाहेरचं खाणं टाळा, पॅकेटमधले असलेलं अन्न सुद्धा खाऊ नका आणि मिठाचं प्रमाण जेवणामध्ये कमी ठेवा. मंडळी, या काही गोष्टी श्रावण महिन्यामध्ये तुम्ही करू शकता आणि त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल.